आज काय होणार हे ऐकून सिंह राशीचे लोक आनंदाने वेडे होतील. त्यांना मिळेल अशी मोठी बातमी. नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, येत्या काही दिवसात तुमचे नशीब उघडणार आहे. तुमची प्रतीक्षा आता संपणार आहे. तुम्हाला धीराचे फळ मिळणार आहे. आता तुम्ही वेडे व्हाल. तुमच्या आयुष्यात काय घडणार आहे याची चांगली बातमी ऐकून तुमच्या आनंदाला सीमा चुरणार नाही, कारण तुम्हाला मिळणारी आनंदाची बातमी इतकी मोठी आहे की तुम्हाला पहिल्यांदाच ढोल ताशे वाजवून नाचावे लागेल. तुमच्या कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्राच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे, कारण आता तुमच्या आयुष्यात एवढा मोठा आणि महत्त्वाचा बदल घडणार आहे की तुम्हाला संपूर्ण गावात आणि परिसरात मिठाई वाटून सर्वांची तोंडे गोड करावी लागतील. याची तळमळ आता क्षणार्धात ही बातमी तुमच्या आयुष्यात एक नवीन पहाट घेऊन येईल. अशी शुभवार्ता मिळावी म्हणून लोक वर्षानुवर्षे तपश्चर्या करत आहेत, असे करण्यात गुंतले आहेत, परंतु आजपर्यंत अशी चांगली बातमी कोणाला मिळाली नाही, जी तुम्हाला रात्रंदिवस मेहनत करूनही मिळाली नाही. परंतु आता महादेव आणि हनुमानजींचा आशीर्वाद आहे. तुम्हाला कोणती चांगली बातमी मिळणार आहे याबद्दल संपूर्ण माहितीसाठी कृपया व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, आता तुम्हाला तुमच्या आजूबाजूला राहणाऱ्या अशा लोकांपासून दूर राहावे लागेल जे तुमच्या आयुष्यात मोठे संकट आणण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे या व्यक्तीला वेळीच ओळखणं अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुमचे जीवन नरक बनू शकते. तुम्ही थोडी सावधगिरी बाळगली पाहिजे. याशिवाय घराची नीट साफसफाई करावी लागेल. सकाळी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक शुद्ध ग्लास पाणी शिंपडा आणि महादेवाची पूजा करा, तर तुमच्या जीवनात सदैव सुख समृद्धी येईल. तुमच्या घराचे मुख्य प्रवेशद्वार असे केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा राहील आणि लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. तुमचे घर आनंदाने भरलेले असेल. पण जेव्हा तुमच्या कुंडलीत असा बदल होईल तेव्हा तुमच्या जीवनात ग्रह आणि नक्षत्रांचे बदल घडून येतील. कठोर परिश्रम केल्यास फळ मिळेल आणि तुमचे जीवन स्वर्गासारखे सुंदर होईल. सिंह राशीच्या लोकांनो, कालपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात जे काही दुःख आणि संकटे पाहिली आहेत ती आता संपण्याची वेळ आली आहे. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण झालेली दिसेल. तुमचे प्रत्येक काम तुम्हाला दिसेल. हे तुम्हाला खूप यश मिळवून देईल, कारण तुमच्या कुंडलीतील ग्रह आणि राशी तुमच्यासाठी अनुकूल आहेत. तुमच्या कुटुंब आणि मित्रांसोबत महादेव आणि मा लक्ष्मीच्या आशीर्वादाने संपूर्ण जगाला तुमच्या भाग्याचे तेज दिसेल. तुमच्या हातात एक प्राचीन खजिना येईल, ज्यामुळे तुम्ही श्रीमंत व्हाल. तुमच्या घरापासून काही अंतरावर करोडोचा खजिना लपला आहे, पण हा खजिना मिळवण्यासाठी तुम्हाला एकट्याने कष्ट करावे लागतील. हेच सत्य आहे की तुम्ही केलेल्या परिश्रमाने लक्ष्मी तुमच्यावर अशी कृपा करेल की येत्या काही दिवसात तुमचे घर सोने, चांदी, हिरे, मोत्यांनी भरभरून जाईल. तुम्ही परिसरातील सर्वात श्रीमंत व्यक्ती व्हाल. पण हा खजिना मिळवण्यासाठी काही विशेष खबरदारी घ्यावी लागते. भविष्यातही अशी वेळ त्याच्या आणि तिच्या आयुष्यात राहावी म्हणून अनेक सावधगिरी बाळगा. सिंह राशीच्या लोकांनो, हे सर्व ऐकल्यानंतर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे सर्व खरे आहे. येणाऱ्या काळात तुमच्या आयुष्यात मोठे बदल होणार आहेत. तुमचे नशीब बदलणार आहे आणि तुमचे आयुष्य आनंदाने भरून जाणार आहे. आता तुम्ही नवीन आणि आनंददायी जीवनासाठी सज्ज व्हा आणि तुमची मेहनत फळ देणार आहे. हे सर्व तुमच्या विश्वासावर आणि देवाच्या कृपेवर अवलंबून आहे. जीवनात पुन्हा म्हणून आता ती संधी गमावू नका. अशी एक सुवर्ण संधी आहे जी तुमचे जीवन पूर्णपणे बदलेल. या शुभ संधीचा पुरेपूर लाभ घ्या आणि तुमचे जीवन आनंदी बनवा. सिंह राशीच्या लोकांनो, जाण्यापूर्वी तुम्ही तुमच्या हातातले पैसे सुरक्षित ठेवावे. अनावश्यक खर्च टाळावा. जर तुम्हाला तुमचे पैसे कोठेही गुंतवायचे असेल तर नीट विचार करून आणि योग्य लोकांचा सल्ला घेऊनच करा, अन्यथा तुमच्याकडून छोटीशी निष्काळजीपणा होऊ शकतो. महादेव आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आता तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख आणि संकटे संपणार आहेत. तसेच तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी चांगले दिवस येणार आहेत. तुम्ही कराल, तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व आनंद मिळू लागतील. तुम्ही खूप दिवसांपासून यासाठी प्रयत्न करत आहात, अभ्यास किंवा नोकरीशी संबंधित असो, आता तुमचे नशीब पूर्णपणे चमकणार आहे. तुमचे नशीब अचानक कसे बदलले ते पाहून लोकांना आश्चर्य वाटेल, परंतु हे सर्व काही अचानक घडत नाही. आजपर्यंत तुम्ही जे चांगले काम केले आहे ते तुम्ही विश्वासाने आणि विश्वासाने केले आहे. तुम्ही देवाची पूजा करून आणि लोकांना मदत करून योग्य गोष्ट केली. आता तुम्हाला त्याचे फळ मिळणार आहे. हे सर्व आनंद तेव्हाच टिकेल जेव्हा तुम्ही तुमच्या आजूबाजूचे वातावरण पूर्वीपेक्षा चांगले बनवाल. तुमच्या आजूबाजूला असे आहात की तुम्हाला पाठिंबा देईल आणि तुमचा शुभचिंतक होईल.
तुमच्या कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्राच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे, कारण आता तुमच्या आयुष्यात एवढा मोठा आणि महत्त्वाचा बदल घडणार आहे की तुम्हाला संपूर्ण गावात आणि परिसरात मिठाई वाटून सर्वांची तोंडे गोड करावी लागतील. याची तळमळ आता क्षणार्धात ही बातमी तुमच्या आयुष्यात एक नवीन पहाट घेऊन येईल. अशी शुभवार्ता मिळावी म्हणून लोक वर्षानुवर्षे तपश्चर्या करत आहेत, असे करण्यात गुंतले आहेत, परंतु आजपर्यंत अशी चांगली बातमी कोणाला मिळाली नाही, जी तुम्हाला रात्रंदिवस मेहनत करूनही मिळाली नाही. परंतु आता महादेव आणि हनुमानजींचा आशीर्वाद आहे, तुम्हाला कोणती चांगली बातमी मिळणार आहे याबद्दल संपूर्ण माहितीसाठी कृपया व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, आता तुम्हाला तुमच्या आजूबाजूला राहणाऱ्या अशा लोकांपासून दूर राहावे लागेल जे तुमच्या आयुष्यात मोठे संकट आणण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे या व्यक्तीला वेळीच ओळखणं अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुमचे जीवन नरक बनू शकते. तुम्ही थोडी सावधगिरी बाळगली पाहिजे. याशिवाय घराची नीट साफसफाई करावी लागेल. सकाळी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक शुद्ध ग्लास पाणी शिंपडा आणि महादेवाची पूजा करा, तर तुमच्या जीवनात सदैव सुख समृद्धी येईल. तुमच्या घराचे मुख्य प्रवेशद्वार असे केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा राहील आणि लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. तुमचे घर आनंदाने भरलेले असेल. पण जेव्हा तुमच्या कुंडलीत असा बदल होईल तेव्हा तुमच्या जीवनात ग्रह आणि नक्षत्रांचे बदल घडून येतील. कठोर परिश्रम केल्यास फळ मिळेल आणि तुमचे जीवन स्वर्गासारखे सुंदर होईल. सिंह राशीच्या लोकांनो, कालपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात जे काही दुःख आणि संकटे पाहिली आहेत ती आता संपण्याची वेळ आली आहे. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण झालेली दिसेल. तुमचे प्रत्येक काम तुम्हाला दिसेल. हे तुम्हाला खूप यश मिळवून देईल, कारण तुमच्या कुंडलीतील ग्रह आणि राशी तुमच्यासाठी अनुकूल आहेत. तुमच्या कुटुंब आणि मित्रांसोबत महादेव आणि मा लक्ष्मीच्या आशीर्वादाने संपूर्ण जगाला तुमच्या भाग्याचे तेज दिसेल. तुमच्या हातात एक प्राचीन खजिना येईल, ज्यामुळे तुम्ही श्रीमंत व्हाल. तुमच्या घरापासून काही अंतरावर करोडोचा खजिना लपला आहे, पण हा खजिना मिळवण्यासाठी तुम्हाला एकट्याने कष्ट करावे लागतील. हेच सत्य आहे की तुम्ही केलेल्या परिश्रमाने लक्ष्मी तुमच्यावर अशी कृपा करेल की येत्या काही दिवसात तुमचे घर सोने, चांदी, हिरे, मोत्यांनी भरभरून जाईल. तुम्ही परिसरातील सर्वात श्रीमंत व्यक्ती व्हाल.
पण हा खजिना मिळवण्यासाठी काही विशेष खबरदारी घ्यावी लागते. भविष्यातही अशी वेळ त्याच्या आणि तिच्या आयुष्यात राहावी म्हणून अनेक सावधगिरी बाळगा. सिंह राशीच्या लोकांनो, हे सर्व ऐकल्यानंतर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे सर्व खरे आहे. येणाऱ्या काळात तुमच्या आयुष्यात मोठे बदल होणार आहेत. तुमचे नशीब बदलणार आहे आणि तुमचे आयुष्य आनंदाने भरून जाणार आहे. आता तुम्ही नवीन आणि आनंददायी जीवनासाठी सज्ज व्हा आणि तुमची मेहनत फळ देणार आहे. हे सर्व तुमच्या विश्वासावर आणि देवाच्या कृपेवर अवलंबून आहे. जीवनात पुन्हा म्हणून आता ती संधी गमावू नका. अशी एक सुवर्ण संधी आहे जी तुमचे जीवन पूर्णपणे बदलेल. या शुभ संधीचा पुरेपूर लाभ घ्या आणि तुमचे जीवन आनंदी बनवा. सिंह राशीच्या लोकांनो, जाण्यापूर्वी तुम्ही तुमच्या हातातले पैसे सुरक्षित ठेवावे. अनावश्यक खर्च टाळावा. जर तुम्हाला तुमचे पैसे कोठेही गुंतवायचे असेल तर नीट विचार करून आणि योग्य लोकांचा सल्ला घेऊनच करा, अन्यथा तुमच्याकडून छोटीशी निष्काळजीपणा होऊ शकतो. महादेव आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आता तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख आणि संकटे संपणार आहेत. तसेच तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी चांगले दिवस येणार आहेत. तुम्ही कराल, तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व आनंद मिळू लागतील. तुम्ही खूप दिवसांपासून यासाठी प्रयत्न करत आहात, अभ्यास किंवा नोकरीशी संबंधित असो, आता तुमचे नशीब पूर्णपणे चमकणार आहे. तुमचे नशीब अचानक कसे बदलले ते पाहून लोकांना आश्चर्य वाटेल, परंतु हे सर्व काही अचानक घडत नाही. आजपर्यंत तुम्ही जे चांगले काम केले आहे ते तुम्ही विश्वासाने आणि विश्वासाने केले आहे. तुम्ही देवाची पूजा करून आणि लोकांना मदत करून योग्य गोष्ट केली. आता तुम्हाला त्याचे फळ मिळणार आहे. हे सर्व आनंद तेव्हाच टिकेल जेव्हा तुम्ही तुमच्या आजूबाजूचे वातावरण पूर्वीपेक्षा चांगले बनवाल. तुमच्या आजूबाजूला असे आहात की तुम्हाला पाठिंबा देईल आणि तुमचा शुभचिंतक होईल. सिंह राशीच्या लोकांनो, आज काय होणार हे ऐकून सिंह राशीचे लोक आनंदाने वेडे होतील. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शनिदेवाचे तसेच गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील.